दिवे लावा, पणत्या लावा. वाव.
जी आपण फोटो पाहतो, मिसाईल मॅन म्हणून ओळखतो, त्यांचा जन्मदिवस पंधरा ऑक्टोबर हा सर्वत्र वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. Doctor A P J Abdul Kalam असे एक विशेषणी अपुरे पडते. परिस्थितीसमोर कधीही हार मानू नये ही गोष्ट त्यांच्याकडून शिकण्यासारखी आहे.
अशी वर्गाच्या बाहेर अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे ना, ही मुलींनी काढलेली आहे आणि असं छान डेकोरेशन केलेलं आहे. अर्थात शिक्षिकांचं त्याला मार्गदर्शन असतं. आणि इकडे पण छान रांगोळी काढली. आता हे दिवे अजून लावायचे. असं छान डेकोरेशन केलंय. कोणी कोणी बनवलंय आकाश कंदील? मस्त, सुंदर आणि इतकी छान रांगोळी काढली आहे. हे सगळं मुलींनी केलंय. वा, मस्त. Happy Diwali to you too. आणि इथलं डेकोरेशन वेगळं, इथली रांगोळी सुद्धा वेगळी. ही पण मुलींनी काढली आहे बरं का. मुली रांगोळी सुद्धा शिकतात आणि छान त्याचं प्रदर्शन करतात. सणावारी वगैरे असं त्यांना संधी दिली जाते. हे पण छान एक डेकोरेशन. आणि निमित्त दिवाळी निमित्त या सगळ्या मुलींना असं खाऊ दिलेलं आहे छान मस्त, आणि मुली एन्जॉय करतायत. कसं आहे खाऊ? दिवाळीची पार्टी मस्त झाली तुमची ना? वा, मस्त. तुम्हाला काय खाऊ मिळालंय? वा, खूपच छान, मस्त. आणि किती सुंदर डेकोरेट केलंय, छान. ही पावलं कोणाची आहेत माहिती तुम्हाला? आपण का काढतो पावलं? देवीची, बरोबर. छान, मस्त. मुलींनी पणत्या रंगवल्यात ना? सगळ्याजणी खाऊ खाण्यामध्ये दंग. येस. काय गंमत जम्मत करताय दिवाळीची? चित शुभ दीपावली तुम्हाला सुद्धा. आणि तुम्ही काय दिवाळीचा अभ्यास करताय का शेवटच्या दिवशी? अरे खरंच इतके अभ्यासू मुली नाही. छान क्राफ्ट करतायत. वा, मस्त. काय बनवते हे?
मावशींची गडबड चालू आहे, शाळेचा शेवटचा दिवस. रांगोळी काढली आहे का काय केलंय सगळं? मस्त छान छान रांगोळ्या काढल्यात. छान छान बनवलेली ग्रीटिंग कार्ड्स. वा, मस्त आहे, खूपच छान, सुंदर. आणि ही एक दिसते बघा दाराच्या आडून, कोण दिसतंय ग?
एक मुलगी.
<laughs> मुलगी दिसते. छान आयडिया, मस्त. अगदी वेळेत बनवून तयार झाली तुमची ग्रीटिंग्स. सुंदर. ही ग्रीटिंग्स तुम्ही बनवली आहेत का आई बाबांकडून करून घेतली? तुम्ही बनवली? शाळेमध्ये एंट्रीलाच असे सुंदर रांगोळी पण काढली आहे आणि डेकोरेशन केलेलं आहे. वर्गासमोर मुलींची कलाकृती आणि इथे शाळेबाहेर शिक्षिका आणि स्टाफ. रांगोळीचा आकाशकंदील आणि इकडे ऑफिसमध्ये स्टाफचं काम चालू आहे. मावशींची लगबग, वेळेमध्ये सगळ्यांना खाऊ द्यायचा, उद्यापासून शाळेला सुट्टी.